Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. अखेर 10वीचा निकाल जाहीर झालाय. राज्याचा निकाल 95.81% लागलाय. यात कोकण विभागानं 99.1% असे सर्वाधिक निकाल लागलाय, तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 99.35% आणि रत्नागिरी जिल्ह्याचा 98.85% निकाल लागलाय. यंदाही मुलांच्या तुलनेत मुलींच्या उत्तीर्णतेची टक्केवारी अधिक आहे. पाहूया 10वीच्या निकालात कोणी मारली बाजी आणि तालुकानिहाय निकाल. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 10वीचा निकाल 99.35% लागलाय. आता जिल्ह्यातून प्रथम क्रमांकाची बाजी कोणी मारली आहे ते पाहूयात. प्रथम क्रमांकासाठी विभागून निधी प्रकाश सावंत, सेंट उर्सुला वरवडे आणि कुडाळची बॅरिस्टर नाथ पै महाविद्यालयाची सौजन्या घाटकर या दोघांनी 100% मिळून त्यांनी प्रथम येण्याचा मान मिळवलाय. 99.40% गुणांसह टोपीवाला हायस्कूल मालवणचा कैवल्य मिसाळ, अण्णासाहेब देसाई परुळे वेंगुर्ल्याची अर्पिता अमय सामंत, पणदूर शिवाजी इंग्लिश स्कूलची पूनम दिनेश दळवी यांनी विभागून दुसरा क्रमांक पटकावलाय. तर कणकवलीची गायत्री विजयकुमार राठोड 99.20% गुणांसह जिल्ह्यातून तिसरी आली आहे. आता पाहूया तालुका निहाय निकाल. सावंतवाडीचा निकाल 99.52% लागलाय. कळसुलकर इंग्लिश स्कूल सावंतवाडीची वेदिका ताटे 98.40% गुणांसह तालुक्यात प्रथम आली आहे. सावंतवाडी कळसुलकर इंग्लिश स्कूलचा यत्नेश सावंत 98 टक्क्यांसह द्वितीय आलाय. बांदा खेमराज हायस्कूलचा चैतन्य बांदेकर 97.60% गुणांसह तृतीय आलाय. त्याचबरोबर याच शाळेचा राजवीर हा देखील विभागून तिसरा आलाय. मिलाग्रिस हायस्कूलची मानसी राणे 97.40% गुणांसह तालुक्यात चौथी आली आहे. सावंतवाडी तालुक्यातील 39 शाळांचा निकाल 100% लागलाय. वेंगुर्ल्याचा निकाल 99.71% लागलाय, तर 17 शाळांचा निकाल 100% लागलाय. अण्णासाहेब देसाई परुळेची अर्पिता अमेय सामंत 99.40% गुणांसह तालुक्यात प्रथम आली आहे. सका पाटील केळूसची गायत्री विवेकानंद बागलकर 98.20% गुणांसह द्वितीय आली आहे. वेंगुर्ले हायस्कूलची प्रतीक्षा अशोक आरोलकर 97.80% गुणांसह तिसरी आली आहे. वैभववाडीचा निकाल 99.55% लागलाय, तर 15 शाळांचा निकाल 100% लागलाय. तालुक्यातून आचरणे विद्यालयाची श्रेया संदीप शेळके 98% घेत तालुक्यात प्रथम आली आहे. अरा विद्यालयाची मानसी चव्हाण 96.80% गुणांसह दुसरी आली आहे, तर अरा विद्यालयाची प्रीती रावराणे 96.60% गुणांसह तालुक्यात तिसरी आली आहे.
देवगडचा निकाल 99.12% लागलाय. शेठ मग हायस्कूलची शिवानी प्रशांत मेस्त्री 97.60% गुणांसह तालुक्यात पहिला आलाय. सलोनी संजय मेस्त्री 96.60% गुणांसह तालुक्यात दुसरी आली आहे. तर मुणगे हायस्कूलचा विवेक परब 95.40% गुण घेत तालुक्यात तिसरा आलाय. तर विभागून वाडा हायस्कूलची संस्कृती जोशी हे देखील तिसरी आली आहे. कणकवलीचा निकाल 99.6% लागलाय. सेंट उर्सुला वरवडेची निधी प्रकाश सावंत सर्वाधिक 100% गुण घेत तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवलाय. तर कणकवलीचीच गायत्री विजयकुमार राठोड 99.20% गुणांसह तालुक्यात दुसरी आली आहे. न्यू इंग्लिश स्कूल फोंडाघाटची मानसी राजन नांचे 98.60% गुण घेत तालुक्यात तिसरी आली आहे. मालवणचा निकाल 99.39% लागलाय. टोपीवाला हायस्कूलचा कैवल्य मिसाळ 99.40% गुण घेत तालुक्यात प्रथम आलाय. वराडकर हायस्कूलचा देवदत्त गावडे 98.40% गुण घेत तालुक्यात दुसरा आलाय. तर टोपीवाला हायस्कूलचा दीप कोकरे 97.60% गुण घेत तालुक्यात तिसरा आलाय. दोडामार्गचा निकाल 99.44% लागलाय. नूतन विद्यालय कळणेची पालवी लक्ष्मण मेस्त्री 95.80% गुण घेत तालुक्यात प्रथम आली आहे. करुणा सदन स्कूल साटेली भेडशीची सानिया रॉफेल फर्नांडिस ही 94.60% गुण घेत तालुक्यात दुसरी आली आहे. शांतादुर्गा पिकुळेची अनया संतोष गवस 94.40% गुण घेत तालुक्यात तिसरी आली आहे. कुडाळचा निकाल 99.37% लागलाय. बॅरिस्टर नाथ पैच्या सौजन्य घाटकर हिनं पैकीच्या पैकी म्हणजे 100% गुण घेत तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळवलाय. महत्वाचं म्हणजे आतापर्यंतच्या बॅरिस्टर नाथ पैच्या इतिहासात अशा प्रकारे बोर्डमध्ये येणारी सौजन्या घाटकर ही पहिली विद्यार्थिनी आहे. शिवाजी इंग्लिश स्कूल पणदूरची पूनम दिनेश दळवी 99.40% गुणांसह तालुक्यात दुसरी आली आहे. तर कुडाळ हायस्कूलचा परीस कुबल 98.60% गुणांसह तालुक्यात तिसरा आलाय. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं जिल्हाभरातून कौतुक होत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.